राजैते गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजैते गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला. दलिताने दलितांचा राजा माडी घोषित केला. मी धागले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, मी धागले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, एक त्या. आता बघा, सध्या प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये राम मंदिर उभारण्यात आलं, प्राणप्रतिष्ठा झाली. आणि बुवाने मगाशी सुंदर सांगितलं, कारण त्या दिवशी बुवा मी एका प्रश्न विचारला पोरग्याक, एक किलो कापूस आणि एक किलो लोखंड जड काय? तर तो पोरगो ना पाच मिनिटं विचार करत राहिलो आणि नेमको तो पोरगो बाबूच्या पाठी बसलो होतो. त्यानं बाबून त्याका काय सांगू होता का ना, सामान म्हणून जड सांग, सामान जड. तुझ्या हे बाबू, तुझ्या शाळेत जर नव्वद बाईंका धरून गुरुजी आहेत ना, मग शिकवतात काय तुमका? हॅलो हॅलो, बघ नाही वाढणार ना, अवजाचे मशीन आहेत त्या. थोडा थोडा द्या बाया बाया बाया. हाँ, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे,
राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
दिया जला के मैं दिवाली मनाऊंगी, दिया जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दिया जला के मैं दिवाली मनाऊंगी, दिया जला के दिवाली मनाऊंगी.
मेरे जन्म के पाप सब कट जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
हम कथा सुनाते राम सकल गुणगान की, हम कथा सुनाते राम सकल गुणगान की. रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की. जम्बूद्वीपे भारतखंडे आर्यावते भारतवस एक नगरी है. जम्बूद्वीपे आर्यखंडे भारतवसे भारतवस एक नगरी है. विख्यात अयोध्या नाम की, विख्यात अयोध्या नाम की. ये जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, ये जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की. रामायण है पुण्य कथा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा ये जय श्री राम बोले.
जय श्री राम. हर घर में अभी एक ही नाम, हर घर में अभी एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. ये जय श्री राम. हम हिंदू है बब्बर शेर, जहाँ राम ने जन्म लिया है, हाँ जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के धुन में डोलेंगे.
या विशालचा या विशालचा बैल गाडा, बैल गाडा त्याने गावात गेलाय राडा. या विशालचा बैल गाडा, बैल गाडा त्याने गावात केलाय राडा. आणि एक विशाल आणि एक विशालसाठी गाणं. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, काना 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 काना. विशालसाठी खास हा गौतमी पाटीलचा तो या ना. विशाल विशाल गौतमी पाटील जर आजूबाजू खायली नाही तर माका कळव रे.
गौतम पाटील पळून जाईल.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे. आ मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, हे मुळीच हे मुळीच हे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आले वना रे, आले वना रे, तुझ्यासाठी आले वना.
अरे लाईट गेली की नाही डोळ्यावर कॅश माका वाटलं लाईट गेली काय. अरे अजून म्हणजे काय, बुवाने सगळ्या महिलांसाठी सांगितलं. टीव्हीवरती पण सिरियल बघा महिलांसाठी, खरा तर बुवानी सत्य परिस्थिती सांगितली. टीव्हीवरती सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत सगळ्या महिलांसाठीच असतात. सिरियल महिलांसाठी, ॲड महिलांसाठी, शॅम्पू वम्पू सगळे महिलांसाठी. आणि ते शॅम्पू बघून मी वापरतो. हा खरं आहे. तर बुवानी जे सांगितलं ना सगळ्या महिलांसाठीच आहे. सगळ्या सात वाजल्यापासून सात वाजल्यापासून सिरियल महिलांसाठी, ॲड महिलांसाठी, शॅम्पूचे ॲड, साबणाचे ॲड, फेअर अँड लवली महिलांसाठी. पुरुषांसाठी काय आहे हो? पुरुषांसाठी काय आहे टीव्हीवरती? नाही, इजगाड लगाव खुजली भगाव, इजगाड लगाव खुजली भगाव. अहो देवळात पण गेला तरी महिलांच्याच नावाने सगळा पूजा, आरती, अर्चना, साधना. पुरुषांका काय आहे? घंटा कुणी पण येवाने वाजवा. देवळात असतं ना, कुणी पण येवाने कशी पण वाजवा. बघा का मजा आहे. प- पहिलीच वेळ आहे या ठिकाणी आमच्या अजून बुवा पाऊसकर बुवा अजून बस उभे राहिले आहे बसले. ते तो जीवच म्हणजे पायच काढीत नाही जावचा. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. एक मजा आता या ठिकाणी विशाल, आमच्या कोकणात ना, हे कोकणात एक लग्नाची एक मजा असतात, भारी लग्न. आता आमच्या गेल्या वर्षी अमितचा झाला, त्याच्या अगोदर आमचा प्रथमेचा झाला. हे हळदीत फक्त डान्स, पण जो रात्री हळदीक असतात ना विशाल, हळदी तो सकाळी लग्नाक नसता, त्याची सकाळी आंबे हळद असतात ताईट असं.
पण गावाला बघा, गावाला मांडव साधला, आंब्याचे टाळे लागले, सारवण पडला, वाव लग्नच लग्न. मग आमच्या करवले म्हणणार आटी गोटीची काठी, आटी गोटीची काठी, आटी गोटीची काठी. मग दुसरी पवारीन म्हणणार माझीच बहीण, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी. मग तिसरी तिकडनं म्हणतली बायो हळद लागो दोडी, बायो हळद लागो दोडी. मग तिसरी तिकडनं पुन्हा म्हणता दादा तू म्हणची वहिनी, दादा तू म्हणची वहिनी, दादा तू म्हणची वहिनी. अशी गावात लग्नात मजा असता. पण बहिणीनं तुमका सांगतोय, तुमचा लग्न जमला तर त्या तुमच्या मैत्रिणीक बघवणार नाही. आणि मुलीनू तुमचा लग्न झाला ना तर तुमचा मै तुमची मैत्रीण रडणार नाही, भाऊ रडणार नाही, आई आई रडणार नाही, कोण शिवशेजारी कोण रडणार नाही. फक्त तुमचा लग्न झालं फक्त तुमचा बाप रडणार मांडवाच्या खांबाक धरून. म्हणून बापाची इज्जत करा, कारण बाप का असावा, मग पोरगो पण हो, पोरगो हो असा नाही, पण पोरगी का असावी. आता आता माका बघा, माका एक झील आणि एक पोरगी. आता उद्या काय माझं झाला तर झील काय करतो पहिलं, माझा काय झाला बारा वाईट तसा काय होणार ना या देवीच्या कृपेने असा लवकर बरा वाईट झाला तर तो झील काय म्हणतो, गो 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 गावशिवाले भाऊबंद येऊच्या अगोदर बुवाची पेटी उघडून बघूया काय हाता भुतू.
काय वाटे?
हा तर ह्या तो धड मराठीत पण नाही हा. तर तो पोरगो काय म्हणतो, गो आधी शिवशेजारे भाऊबंद येऊच्या अगोदर पेटी म्हणता उघडून बघूया. पण पोरगी तशी नाही. पोरगी दिवा स्टेशनला उतारली ना, दिवा स्टेशनला की थंयसूनच बॉम्ब पटली हे समजायचा छकुली आमची इली, ह्याच्यासाठी पोरगी हवी. म्हणून बघा ही जी लग्न आहे ना लग्न, ती नवरी असताना नवरी नवरी तो जून असता नवरो, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले बिडवडकर नवऱ्यांका रेंज जायतिली, पोरगीच मिळत नाही, रेंज जायतिली. नाही ना बिडवरकां झाला तसं नाही, मग सांगतात ना का विषय एक बिडवरकरांका. तर तो नवरो नवरो जुनावलेलो असता, मग ती काय त्या हळद लावताना ती काय म्हणता, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये, जुनवड जुनवड गे सये. जुनवड जुनवड गे सये म्हटल्याबरोबर बाजूवाल्यांची काय विचारता त्या गीताच्या माध्यमातून, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये, तुका कसं कळलो गे बये. मग ती सांगता हळद लावताना हात लागलो, हळद लावताना हात लागलो, गाला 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 गाला. नवरो मग पहिलं ना बाहेर जायचो ट्रकात ना, ती नवरी एका डोळ्यात पुंजी होती, बघायची जिलेबी ना मागाची लाडू अशी.
तर तिच्या मैत्रिणी चालूच केला, साधलंच गे एक डोळशी, साधलंच गे एक डोळशी. नवरा आमच्या देवगडचं होतो, आम्ही त्याका गॉग गॉगलच लावून नेलो होतो. आणि आमची मी एवढं हुशार तर म्हणजे माझी बायको कमी हा, तिने चालूच केला, आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले, आमच्यांचे दोनवले गेले. अशी लग्न लागतात. मी कल हे बघितलं, आता आम्ही पाच म्हणजे पाच जोडपी बसली होती, नाव घेऊ सांगत होते. तर मी आज बघित होते भटकाका माका नाव घेऊ सांगतात काय, पण माका चान्स नाही दिल्याने. ते एकदा बघा आता मध्ये कोणाचं लग्न लग्न झालं आता, कोण तो क्रिकेटर, कोण तो मलिंगा नाही, विराट कोहली, विराट कोहली, विशाल विराट कोहलीचं लग्न कुठे आला? काय हा मेंदू ओढ आता. तर त्याचा लग्न इटलीला झाला आणि आमच्या देवगडची बाई चालली होती अमेरिकेला. ते बाई आमच्या देवगडची बाई म्हातारी होती, ती म्हणतं गो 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 अनुष्का, तिची बायकोच अनुष्का ना, तर येत होता आता बाहेर विमानात उतरून असं एअरपोर्ट, गो गो अनुष्का नाव घे गो पोरा, नाव घे, नाव घे, लग्न लावून दिलं ना, मग ती नाव घेता. सगळी लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला. सर्व लोक लग्न करतात भारतामध्ये, आम्ही केलं इटलीला. तुमचा सर्वांचा मान राखून विराटरावांचं नाव घेते, हात लावून त्यांच्या बॅटीला, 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 विशाल बॅटीला, नाही तर स्टंपाला म्हणशील. नाही खरा पण तर बुवा इंग्लिश मीडियमचा आहे ना आणि मराठी मीडियम आहे, ते आता बरीचसे मराठी मीडियम आहेत, पण आमच्या तिकडे दिव्यात आता आमचं प्रथमेश पण दिव्यात नाही लिहिलेला, काका पण आमचे दिव्यात होते, तिकडे इंग्लिश मीडियम एवढा फोपवलेला, आता लोक दिव्यामधून डोंबिवलीला इंग्लिश मीडियमला नेतात. चार चार वर्षाची पोरगी हो, चार चार वर्ष त्यांका झोपेत ना उठत पण नाही, पण सकाळी खाली बिल्डिंगच्या खाली व्हॅनवालो येतात, प्या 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 प्या. तो पोरगो आमका सकाळी आता तसे आमका दोन दिवस काकांनी साडेतीन वाजता उठवून घालील, आम्ही डोळे थोडी उठता असे. तसं तो पोरग्यांका उठत उठत आणि बाथरूममध्ये नेतात. तो पोरगो म्हणता आई नाही झाला, नाही ना, जरा जोर लाव, जरा जोर लाव, जरा जोर लाव, कूत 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 पडकत तो खाली हॉर्न हॉर्न वाजवता. ही परिस्थिती आहे इंग्लिश मिडियमची. गजर घेतोय, एक गोंधळ घेतोय. माझ्या भैरीच्या नावानं, माझ्या आंबेच्या नावानं, दाजी रे दाजी हो रामा दाजी, दाजी रे दाजी हो रामा, हे माझ्या भैरीच्या नावानं, माझ्या आंबेच्या नावानं, ओ रामा दाजी दाजी रे दाजी ओ रामा हे लक्ष पडला लक्ष पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानी. पणाचा सुटला, अंतरंगी आवाज उठला, हे ऐरणीचा सवाल उठला या हा इथे ह्यांच्याही ठेवलेलं आहे. अमितला बेटा, अमित प्रथमेश ते पकवाज आणि हात बुवांची उद्या. हा चला गजरला सुरुवात करतोय. मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला, नवीन आहे काय घाबरू नको. मुंबईवरून आला भजन गायाला गायाला गायाला, आता बांधून बोचक तयारी कर घरी जायला, आता बांधून बोचक तयारी कर घरी जायला. गाऊन दावी शर शायरी, गाऊन दावी शर शायरी, सोडून भजनाची पायरी, सोडून भजनाची पायरी, रातभर बुवा भजन करी, रातभर बुवा भजन करी. आला ते मालवणचा काजा खायाला खायाला खायाला, बांधून बोचक तयार. झटपट आता गुंडा रे घाशा, झटपट आता गुंडा रे घाशा, पुरे झाला रे तुझा तमाशा, पुरे झाला रे तुझा तमाशा. बडबड करू नको संजय बुवा, बडबड करू नको तुम्ही रे बुवा. आला इथे हा आला इथे मालवणचा काजा खायाला खायाला खायाला.
मुंबईवरून आला ग भजन गायाला गायाला गायाला. मुंबईवरून आला ग भजन गायाला गायाला गायाला. बुवा अमित हार घेऊन ये. उदे ग उदे ग अंबे उदे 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 हे उदे ग अंबे उदे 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 ग अंबे उदे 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 ग अंबे उदे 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 ग अंबे उदे उदे. आठवण. आ आधी आ आ आ कानडा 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 कानडा. ओ विठ्ठल कानडा, ओ विठ्ठल कानडा, ओ विठ्ठल कानडा. कानडा अय्यो मा अय्यो मा विठ्ठल का. वेदासी कानडा सुशीची कानडा, वेदासी कानडा सुशीची कानडा. विठ्ठल उभा पंढरिये, विठ्ठल उभा पंढरिये. ये विठ्ठल कानडा. नामा भरवे रूप भरवे, नामा भरवे रूप भरवे. दर्शन भरवे कानडियाचे, दर्शन भरवे सावळियाचे. कानडा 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 हो. आ आ जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. आपापल्या मायबाप बजरंग ब्राह्मणदेव भैरी भवानी भैरवनाथाचा, जागेवाल्याचा, माळगाव्यांचा.